हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर आज ना Vlogची सुरुवात मी दुपारपासनं करते. तर अपेक्षाला शाळेतनं काही प्रोजेक्ट मिळालेला होता, ऑनलाईन आला होता आणि शाळा सुरू होईल तेव्हा तो सबमिट करायचा आहे तिला. तर प्रत्येक सब्जेक्टचा एक एक असा प्रोजेक्ट तिला आलेला आहे. तर तो प्रोजेक्ट तिला बनवायचा होता, त्याकरिता तिने ना हे पेपर्स आणले होते. मात्र त्या पेजेसची जी बॉर्डर आहे ती जाळून अशा पद्धतीची तयार करून द्यायची होती. म्हणजे जशी खूप जुनी बुकं होऊन जातात एखादी, तर त्याचे पेजेस कसे होऊन जातात, तर तशासारखी ती बुक तिला बनवायची आहे. तर तेच तिचं सुरू होतं. तर मी तिला थोडीशी मदत केली, कारण ते तिला जमत नव्हतं पेटवून ते सगळं बाजूची बॉर्डर वगैरे ती हाताने वगैरे विझवावी लागते आणि ते तसं करून द्यावं लागते. तर म्हणून मग मी तिला थोडी मदत केली आणि तेवढं करून दिलं. आणि मग ते बाकीच्या पेजेसला तिने कलर वगैरे करून घेतला आणि ते वाळवत होती ती. आणि मग त्याच्यावर तिला जे काही प्रोजेक्ट आहे बनव बनवायचा ते सगळं लिहायचं आहे. त्यामुळे मग ती वाळवायला तिने इथे फॅनमध्येच ठेवले सगळे, हॉलमध्ये टेबलवर टाकून दिले तिने आणि वाळवायला ठेवून दिले होते ते सगळे. सगळ्या सब्जेक्टचे प्रोजेक्ट तिला मिळालेले आहे, त्यामुळे एक एक करून ती आता हळूहळू ते सगळं बनवणार आहे.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर मी थोडं दवाखान्यात चाललेली आहे, यांना थोडं बरं नाही आहे आणि डोळ्याचाही थोडा त्रास होत आहे, तर त्याच्यामुळे डोळ्याच्या डॉक्टरकडे चाललेलो आहो आम्ही. तर चला जाऊया, बाहेर सगळं ढगाळलेलं वातावरण आहे.
तर दवाखान्यात जायला निघालो होतो आम्ही आणि आज ना अगदी असं ढगाळ असं वातावरण झालेलं आहे बाहेर. तसंही आता एवढ्यामध्ये बऱ्याच दिवसापासून ऊन आणि असंच आभाळलेलं असतं, कधी ऊन असते कधी सावली असते, असंच सुरू आहे. तर आम्ही दवाखान्यात आलो होतो. मग मग दवाखान्यात वगैरे दाखवलं आम्ही त्यांना डोळ्याच्या, कारण त्यांना ना आठवडा झालेला आहे, थोडा डोळ्याचा त्रास होऊन राहिलेला आहे आणि डोळ्यातनं असं पाणी वगैरे जाऊन राहिलं होतं त्यांच्या आणि डोळे दुखत होते, म्हणून म्हटलं की दाखवून द्यावं, म्हणून दाखवलं त्यांना. आणि त्यांचं दिवसभर ना फिरायचंच काम असतं गाडीवर, त्याच्यामुळे थोडं डोळ्यामध्ये धूळ वगैरे सगळं गोष्टी जात असतात, तर त्यामुळे थोडा त्यांना त्रास वाढला होता. म्हणून एकदाचं दवाखान्यात दाखवून द्यावं, म्हणजे काय म्हणतात ते कळतं आपल्याला. आज सकाळपासून ते ऑफिसला आले नव्हते कारण त्यांना ताप होता. तर आता दवाखान्यात आम्ही इकडे आलो होतो, तर म्हणून चला ऑफिसला एक चक्कर मारावा म्हणून ते इकडे ऑफिसला आले होते. तर थोडा वेळ थांबलो आम्ही, त्यांनी थोडं इकडे तिकडे जे काही होतं त्यांचं काम वगैरे ते सगळं करून घेतलं आणि मग आम्ही घरी निघालो. तर आज ताप होता त्यांना, त्याच्यामुळे दवाखान्यात पण दाखवायचं होतं, मात्र ते डॉक्टर नव्हते ज्यांच्याकडे आम्ही नेहमी दाखवतो. त्यामुळे मग जाता जाता फार्मसीतनं फक्त गोळी वगैरे घेऊन घेतली त्यांनी, उद्या वगैरे दाखवतील ते. तर इथे वाडीत ना आमच्याकडे ट्रान्सपोर्ट एरिया आहे, त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात धूळ असते, कारण इथे भरपूर असे गोडाऊन्स वगैरे आहे, त्यामुळे दिवसभर ट्रकची वाहतूक इथे सुरू असते, त्यामुळे धुळीचं प्रमाण जरा जास्तच आहे इथे. आणि मग आम्ही घरी आलो होतो.
झालं का तुझं बनव? काय बनवत आहे?
मी मी प्रोजेक्ट फाईल बनवतो.
प्रोजेक्ट फाईल, अच्छा. ते पेजेस छान वाटत आहे पण, आहे ना बघून? जुने जसे वेद पुराण राहत होते, खूप जुने झाले की जसे पानं होऊन जाते तशासारखे दिसत आहे.
आणि मग घरी आल्यानंतर संध्याकाळची दिवावात वगैरे करून घेतली मी, कारण अंधार झाला होता मी आली तेव्हा. तर दिवावात वगैरे करून घेतली मी. तर डॉक्टरांकडे गेलो होतो, तर डॉक्टरांनी म्हटलं की असा काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांनी चेक वगैरे केले त्यांचे डोळे आणि ते म्हणत होते की चष्म्याची वगैरे काहीच गरज नाही आहे, कारण ते अक्षरं वगैरे वाचायला लावतात, तर त्यांना काही गरज नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही चष्मा वगैरे लावू नका. मात्र डॉक्टरनी ड्रॉप आणि म्हणजे टाकायला सांगितलेलं आहे. तसंच अधूनमधून रोज डोळ्यावर थंड पाण्याची पट्टी ठेवत चला, कारण रोजचं त्यांचं फिरायचं काम आहे. आल्यानंतर देवाजवळ व तुळशीजवळ दिवा लावून घेतला मी. आणि नंतर मग ना थोडी भूक लागली होती सगळ्यांनाच, आणि यांनाही सकाळपासनं थोडा ताप ताप होता, तर त्यामुळे जेवणही काही व्यवस्थित होत नव्हतं त्यांचं. तर ते म्हणाले की थोडासा चिवडा कर म्हणून, तर म्हणून मग मी थोडा कच्चा चिवडा करायला घेतला, म्हणजे थोडं तोंडाला पण बरं वाटतं. जेवण वगैरे गोळ्या वगैरे घेतो तर जेवण वगैरे करायची इच्छा होत नाही, तर म्हणून थोडा चटपटीत असा चिवडा केला मी. आणि मग सगळ्यांनी आम्ही थोडा थोडा नाश्ता वगैरे केला आणि मग स्वयंपाकही करायला घेतला मी लगेचच थोड्या वेळाने. तर नाश्ता वगैरे झाला आमचा आणि त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला. तर आज स्वयंपाकामध्ये अगदी सिंपल असं स्वयंपाक आहे. तर खिचडी म्हणजे मसाला खिचडी करायला घेतली मी आणि त्यासोबत टमाटरची चटणी. तर आज थोडंसं म्हणजे त्यांनाही बरं नाही आहे, तर त्यामुळे थोडं साधं जेवणाचीच इच्छा आहे त्यांची. आणि तसंही माझ्याकडे खिचडी ही आठवड्यातनं एकदा बनत असते. मसाला खिचडी सगळ्यांनाच आवडते आणि खिचडीसोबत टमाटरची चटणी, तर या दोन गोष्टी नेहमी सोबत अशा बनत असतात माझ्याकडे, छान वाटतात. आणि साध्या खिचडीपेक्षा मसाला खिचडी खायला छान वाटते, थोडीशी चविष्ट वाटते. थोड्या भाज्या वगैरे त्याच्यात आपल्या आवडीनुसार टाकल्या, थोडं तिखट वगैरे काही मसाले वगैरे थोडे घातले की खायला मसाला खिचडी छान अशी चविष्ट लागत असते. आणि टमाटरची चटणी ही मुलांना वगैरे खूप आवडते माझ्याकडे. शाळेत टिफिन वगैरे जेव्हा मी देते, शाळा असते तेव्हा, तर टमाटरची चटणी ही नेहमीच बनत असते त्यांच्या डब्यासाठी, कारण अपेक्षा सक्षम दोघांनाही खूप आवडते ती. तर कधी कधी मी कांदा घालते त्याच्यामध्ये, नाहीतर जास्तीत जास्त फक्त टमाटरची चटणी अशी बनत असते माझ्याकडे. तर मग त्यानंतर टी व्ही बघत सगळे सोबतच हॉलमध्ये मग आम्ही जेवण करायला बसलो. रात्रीचं जेवण हे बहुतांशासोबतच होत असतं आमचं, सगळे सोबत बसून जेवतो. सकाळी वेळे काय वेळ काही ठरलेली नसते, कारण सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या वेळी असतात. कारण आता मुलांना सुट्टी आहे, तर स्वयंपाक वगैरे झाला की ते मग गरम स्वयंपाक असतो तर जेवून घेतात आणि मी सगळी कामं वगैरे झाल्यानंतर जेवते. परत हे दुपारी ऑफिसमधनं दोन अडीचच्या नंतरच येतात दुपारी जेवायला, तर ते दुपारी जेवण करत असतात आणि मग त्याच्यामुळे काही वेळ ठरलेली नसते, त्यामुळे रात्रीचं जेवण हे सोबत करण्याचा प्रयत्न करत असतो आम्ही. आणि मग किचन वगैरे पण माझं जेवणानंतर पूर्ण क्लीन वगैरे झालं होतं आणि समोर मग पोर्चमध्ये थोडा फेरफटका वगैरे मारला मी.
तर जेवणं वगैरे आटपली, किचन वगैरे क्लीन झालं सगळं, रात्रीची सगळी क्लिनिंग वगैरे झाली माझी. आणि जेवण झाल्यानंतर थोडा फेरफटकाही मारला मी समोर. तर चला इथेच मी माझ्या व्लॉगचा एंड करते. Vlog आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे Vlog कसे वाटतात ते कमेंटमध्येही सांगत चला. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.